तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर माझ्या हातामध्ये काय आहे तुम्हाला कळलंच असेल. तर हे आहे डिकोस्टाचा हँडल. तर मी तुम्हाला आज डिकोस्टाचे हँडल दाखवणार आहे जे आपण किती मागवलेली, आपली क्वांटिटी भरपूर आहे. आपण पहिली बार मागितली, म्हणलं चला. तर बघू शकता हे आपल्याकडं हँडल आहे. तर एका बॉक्समध्ये हे जवळपास वीस पीस येतात हे बघा. आणि हा नंबर आहे डिकोस्टाचा, तर पंचवीस एकतीस हा डिकोस्टाचा नंबर आहे. त्याच्यानंतर हे नाईंटी सिक्स एम एम आहे. त्याच्यानंतर इथं ब्लॅक दिलेलं आहे. त्याच्यानंतर पर पीस वीस दिलेले आहे. तर हे असे आहे. तर हे आपण असे बॉक्स मागवले होते, हे बघू शकता, हे असे बॉक्स मागितलेले. त्याच्यानंतर इकडंही बॉक्स आहे आणि याच्यातला जे एक बॉक्स आहे आपण एक लावला आहे, फिटिंग केली, तर तो खाली फिट केलेला आहे आपण. तर त्याच्यानंतर तुम्हाला जे लावल्याच्या नंतर हँडल कसे दिसणार आहे ते पण दाखवणार आहे आपण. कारण आता आपण फिटिंग केली खाली किचनला, हॉलमध्ये लावली, त्याच्यानंतर आपल्याला बेडरूममध्ये लावायची, तर त्यामुळं म्हणलं चला आपण दाखवून देऊ. तर आपण हे जे छोटे हँडल आहे, तर हे छोटे हँडल चार इंचाचा हँडल आहे. तर हे बघू शकता, हे चार इंचाचा हँडल आहे. तर तुम्हाला मी या हँडलचा स्पेस दाखवतो किती येतो काय येतो. तर हे हँडल आपण खोलून बघू. तर बघू शकता आता हे हँडल आहे, त्याच्यासोबत हे दोन नट येतात. त्याच्यानंतर हे बघा, हे असं हँडल येत आहे. तर हे अशा प्रकारे हँडल येते. तर इथं डिझाईन वगैरे आहे, ते डिझाईन फिक्स राहण्यासाठी पाठीमागं स्क्रू आहे आणि हे असं दिसते, बघू शकता. आणि याचं जे स्पेस आहे हे भरपूर आहे, बघू शकता. असं हातामध्ये इझी बसते, चारी बोटं बसते. त्याच्यानंतर त्यामधलंच आपल्याकडे मोठं एक हँडल आहे, हे एक फुटाचं हँडल आहे. तर हे पण बघू शकता, हे अशी डिझाईन आहे. तर हे अशा हँडल आहे मित्रांनो. कसं वाटते तुम्हाला हँडल नक्की सांगा कमेंटमध्ये.